तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे संडे, तर आत्ता 10 वाजलेले आहेत आणि मी आत्ताशी उठलोय, फ्रेश वगैरे झालो आणि आत्ताशी दात घासतोय मस्तपैकी, कारण की आज संडे म्हटल्यावर निवांत उठणार. तर हे बघा, आज लाईट नाही आहे, इथे खाली बघायला आलतो. इथे बघा मित्रांनो, हे आमच्या दुकानाचा रस्ता आहे आणि मी चाललेलो आहे दुकानामध्ये. आणि आज संडे म्हटल्यावरती काहीतरी काम करावं लागतं, त्यासाठी आज कपडे धुवायचे ऑब्विसली, दुसरं काय काम करणार. तर आणि ते तुटलं होतं, आता दुकानामध्ये चालू निरमा आणायसाठी. ठीक आहे, जाऊया. तर हे बघा मित्रांनो, मी आलतो आपल्या धोबी घाटवर, म्हणजे ऑब्विसली कपडे धुवायला. आणि हे बघा इथं पोर घेता येतं बघा, त्याचा खूप आवाज येत होता. आणि आज वातावरण बघा इतकं छान झालंय ना, बघा सूर्य तर दिसेनाच, सूर्य कुठे गेलाय तो दिसेना नाही, पण इतकं छान हवा वगैरे चाललेली आहे एकदम बारीक मस्तपैकी. बारीक नाही, जरा जास्त हवा आहे. पाणी जास्त वापरत असल्यावरती वेगळी गोष्ट आहे, असं वेस्ट गेल्यावरती गोष्ट वॉटर. तर मस्तपैकी छान वातावरण झालंय आज, ऊन वगैरे नाही त्याच्यामुळं अजूनच मस्त वाटतंय. आणि आता मी आलतो कपडे धुवायला, तर कपडे धुवून घेतो एकदम. तर हे बघा मित्रांनो, कपडे बिपडे वाळत घातले मी मस्तपैकी धुवून, आणि ऊन पण पडलंय, ऊन पण पडलंय आणि वारं पण सुटलंय. काय माहित एकदम वारं सुटलंय, असं कपडे उडून जाते ना इतकं वारं सुटलंय. आणि काय नाही, चिमटे वगैरे लावलेत मस्तपैकी. आता जातो खाली, आता जेवायला जायचे, जाऊया. आणि पाणी पण संपलंय, कारण की सकाळपासून लाईट नाही आहे, मोबाईलला पण एवढी चार्जिंग नाही आहे. तर जाऊया आता जेवायला. तर हे बघा मित्रांनो, मी जेवायला चाललो होतो. मी आज रोड बघा इतका मोकळा मोकळा असतो ना संडेला. ते काय होतं ना, संडे असतं तर सगळं इंडस्ट्रियल एरिया सुट्टी असतो, त्याच्यामुळं कोणी इकडं गाडी नाही, काय नाही. नॉर्मली इथून हा जो हायवे हा पुढं कुठं तरी जातो ते मला पण माहीत नाही. बोर्ड लावलेला आहे त्याच्यावरती, मीच वाचलं नाही अजून. तर तिकडे कुठं तरी जातं, त्याच्यामुळे तेच लोकलचे ते आहे तर तेवढेच इकडे तिकडे जातात. नाहीतर ह्या रोडला अजिबात गर्दी नसते संडेला. आणि उद्या बघा, उद्या इथे इतकी लाईन लागते गाड्या सोमवारी, एकदम विचारताच सोय नाही, सगळी लाईनच लाईनच. मी चाललोय आता मस्त जेवायला, तर ठीक आहे, जाऊया. त्याच्यानंतर मी फूडनेसला आलतो, तर रांगोळी बघा इतकी मस्त होती. तर हे बघा मित्रांनो, मी झोपलेलो होतो, आज जेवण करून आलो फूडनेसवरून आणि तसंच झोपी गेलो. लगेच नाही झोपलो, अगोदर एक पुस्तक वाचलं, थोडं वेळ 4-5 पानं वाचले. आणि आज लाईट नव्हती त्याच्यामुळे मोबाईल बघायचं नव्हता आणि थोडं काम होतं मला लॅपटॉपवरती, थोडे 2-3 लेक्चर बघायचे होते. लाईटच नव्हती आणि चार्जिंग पण नाही आहे लॅपटॉपला, म्हणून मग काय करणार, झोपलो. आणि लाईट आत्ताशी आली आहे, लाईट आत्ताशी आली आहे, मोबाईलला पण चार्जिंग नाही आहे. आणि आता कपडे इस्त्री वगैरे करायचे, तर जातो वरती, सकाळी वाळू टाकलेले कपडे आणतो मग करतो इस्त्री. त्याच्यानंतर फ्रेश झालो आणि मस्तपैकी आपल्या नेहमीप्रमाणे बेकरीला गेलो, चहा वगैरे नाश्ता घेतला आणि आलो परत.
Other than that, back size that's it. But the rules and it's not there. You can take this as I can.
Yeah.
Just like this also, no?
Yeah. This is a nice style.
Hmm?
This is, yeah.
Yeah.
Okay, give me. I will show to my audience.
Bye.
हा, तर हे बघा, तर हे बघा मित्रांनो, शिवलिंगम सर आज बाहेर गेलते बँगलोरला. सकाळी लवकरच गेलते, तर ते एक बॅग घेऊन आले, तर त्यांच्यासाठी शूज घेऊन आले. तर बॅग दाखवतो, अशी तर ऑलरेडी माझ्याकडे आहे, त्या मला एवढी आवडत नाही, म्हणून मी माझी नॉर्मल बॅग वापरतो. ब्लॅक कलरची आहे माझ्याकडे. तर हे बघा, त्याच्यासाठी लॅपटॉप, ही एक बॅग आणि इथे छोटंसं कंपार्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये आपण किंवा वॉलेट वगैरे काही आपलं जे एक्स्ट्रा महत्त्वाचं सामान आहे ते ठेवू शकतो. त्याच्यानंतर बाहेर एक आहे बघा, आणि ह्या साईडला एक एक आहे. ठीक आहे. तर ही अशी बॅग आहे जी की लांबट हे पण आहे तिला एक बंद आणि छोटे पण हँडल आहे. तर खूप छान आहे, कलर पण मस्त आहे, बघू शकता एकदम ब्राऊन ब्राऊन आणि लेदर वाणी फील येते एकदम. लेदर खूप मस्त दिसते, क्वालिटी वगैरे. Sir how much? Sir how much? 500.
हा.
Okay, हा तर 500 रुपयाची आहे. आणि शूज? ठीक आहे, चला. त्याच्यानंतर इस्त्रीला लागलो, मस्तपैकी इस्त्री करून घेतली. तसं तर मला इस्त्रीचा अनुभव खूप दिवसापासून आहे, कारण की मी 11वी 12वीला तर एक दिवस इस्त्री केल्याशिवाय शर्ट सुद्धा घालत नव्हतो, कसंच नाही. आणि तीच सवय आता लागलेली, तर बिना इस्त्रीचे कपडे पण घालू वाटत नाहीत. मस्तपैकी इस्त्री केली, कारण की धुतले होते मस्तपैकी आणि थोडेसे जरा मॉइश्चर होतं कपड्यामध्ये, म्हणजे संध्याकाळी काढले होते मी, त्याच्यामुळे मॉइश्चर होतं. तर त्याच्यामुळे इतकी मस्त इस्त्री कडक होत होती एकदम छान. आणि अशी इस्त्री मला तर खूप आवडते, जी की कडक इस्त्री झालेली. नॉर्मली कडक इस्त्रीने कपडे खराब होतात, पण काय चालून जातं तेवढं तर काय नाही. बघू शकता तसे इस्त्रीचा स्पीड तर माझा खूप आहे आणि जास्त मी दोन्ही साईडने इस्त्री करत नाही, एकाच साईडने करतो, त्याच्यामुळे मी इस्त्री ते कपडे खराब होत नाहीत जास्त. आणि प्रदीपने माझ्यासाठी पार्सल आणलं होतं सेट डोसा, तर मी तोच खाल्ला आणि त्याच्यानंतर इस्त्रीला लागलो होतो. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. आणि तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Bye bye.